विषबाधेच्या रुग्णावर रस्त्यावर उपचार कसे? उच्च न्यायालयात याचिका दाखल, राज्य सरकारकडून मागितले उत्तर. सोमठाणा येथील विषबाधित रुग्णांना बीबी ग्रामीण रुग्णालयात रस्त्यावर झोपून रात्रीच्या वेळी उपचार सुरू असल्याचे व्हिडिओ प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून प्रसारित झाल्यानंतर मुंबईतील न्यायालयीन मित्र मोहित खन्ना यांनी न्यायालयाला रुग्णालयाबाहेर रुग्णांवर उपचार करीत असल्याचे व्हिडिओ दाखविले. याबाबत न्यायालयाने या घटनेची दखल घेऊन स्वयंप्रेरणेने जनहित याचिका दाखल करून घेतली आहे. पाहूया याबाबत विशेष वृत्त. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील सोमठाणा येथे मंगळवारी एका धार्मिक कार्यक्रमात वाटण्यात आलेल्या भगर आणि आमटीच्या प्रसादातून जवळपास 300 ते 400 लोकांना विषबाधा झाली होती. यावेळी जवळच असलेल्या बीबी ग्रामीण रुग्णालयात अचानक 300 ते 400 रुग्ण आल्याने रुग्णालयाची क्षमता अपुरी पडली. 30 खाटाची क्षमता असलेल्या या रुग्णालयात अचानक 300 ते 400 पेशंट आल्याने अनेक रुग्णांना अक्षरशः रस्त्यावर झोपून रात्रीच्या वेळी उपचार करण्यात आले होते. या सर्व घटनेचे व्हिडिओ माध्यमातून प्रसारित झाल्यानंतर मुंबईतील न्यायालयीन मित्र मोहित खन्ना यांनी न्यायालयाला रुग्णालयाबाहेर रुग्णांवर उपचार करत असल्याचे व्हिडिओ दाखविले. याबाबत न्यायालयाने या घटनेची दखल घेऊन स्वयंप्रेरणेने जनहित याचिका दाखल करून घेतली आहे. विषबाधेसारख्या गंभीर प्रकारात राज्य सरकारची रुग्णालये रुग्णांवर रुग्णालयाबाहेर रस्त्यावर कसे उपचार करू शकतात, याबाबत राज्य सरकारची आरोग्य विभागाला विचारणा करण्यात आली आहे. जवळपास 150 ते 200 रुग्णांवर अक्षरशः रस्त्यात झोपून उपचार करण्यात आल्याचे व्हिडिओ देशभरातील माध्यमातून समाज माध्यमात झळकल्यानंतर याबाबत देशभरातून तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नसली तरी मात्र एखाद्या रुग्णाची प्रकृती गंभीर झाली किंवा चिंताजनक झाली असती तर काय केले असते, अशी विचारणा न्यायालयाने राज्य सरकारला केली आहे. Bureau report, live Maharashtra 1 news, BB Buldhana.